ज्यांनी भक्ती त्या ठिकाणी चांगली केली त्या भक्तीचं प्रदर्शन करायचं काम पडत नाही. मला सांगा, आंब्याच्या शेंड्यामध्ये एक पाड पिकतो बघा, तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? हा, शाक म्हणतात तुमच्याकडे? शाक म्हणतात तिला? <laughs> आमच्याकडे पण शाक म्हणतात. मी तुमच्याच इलाक्यातला आहे. मला सांगा, ती शाक जेव्हा पिकते त्याला पोपट काय करतो? त्याला कतरतो. मग मला सांगा, एवढ्या मोठ्या शेंड्यामध्ये जाऊन एवढ्या मोठ्या पाचोळ्या पाना पाचोळ्यामध्ये ती शाख असते, ती शाकच्या पोपटाला आमंत्रण देते काय? राजमान्य राजश्री पोपटदादा यांना शेंड्यातल्या शाखेचा साष्टांग नमस्कार विनंती पत्रास, कारण की मी आता पिकलेली आहे तरी मला टोच मारायला या कळावे तुमची शेंड्यातली शाख. असं होतंय का? ती शाख जेव्हा पिकते ना तसं तिथं पोपट आपोआप गिरट्या घालतात. तसं जेव्हा साधकाची भक्ती पिकते तेव्हा लोकांना ज्ञान सांगायची गरज राहत नाही, त्याच्या जवळ गेल्याबरोबर लोकांना समाधान त्या ठिकाणी प्राप्त होतं. हे भक्तीचं शास्त्र, हे भक्तीचं शास्त्र आहे. म्हणून महाराज म्हणतात ही अशी अवस्था त्या ठिकाणी आहे. म्हणून एखाद्या माऊलीला स्वयंपाक चांगला केला त्याची स्तुती होते, तसे ज्यांनी भक्ती त्या ठिकाणी चांगली केली त्याला प्रदर्शन करायची गरज नाही, पण ती भक्ती सिद्ध होण्यासाठी या मनाला अंकुश लावावा लागेल. तुका म्हणे मना पाहिजे अंकुश, नित्य नवा दिस जागृतीचा. दिस असा शब्द इथं आलेला आहे. दिवस वेगळं आणि दिस वेगळा नाही का? मराठी वाङ्मय मोठं कठीण आहे. नवरशी भरवी सागरू, ज्ञानोबाराय बोलतात ज्ञानेश्वरीमध्ये, करवी उचित रत्नांचे अगरू, भावार्थाचे गिरीवरून निपजवी माय, साहित्य सोनियाची खाणी, उघडवी देशेचे क्षोणी, विवेक वल्लेची लावणी हृदय सेंग, संवाद फळ निधाने, प्रमेयाची उद्याने, लावी म्हणे गहने निरंतर, पाखंडाचे दरकुटे. मराठी वाङ्मय एवढं सोपं वाटतं, एवढं सोपं नाहीये. तुम्हाला सांगतो, नवरस सांगितले मराठीमध्ये, इथं दिस असा शब्द आलेला आहे आणि एक अक्षर जरी बदललं ना तर त्या ठिकाणी अख्खा अर्थ बदलून जातो. पंडित, पंडित म्हणजे विद्वान, महान, मोठा, प्रगल्भता ज्याच्यात आहे तो. आता प वरच टिंब जर काढलं तर त्याचं काय होतं? एवढा मोठा पंडित पडित, ही मराठी आहे. विठाल विठाल. तसं महाराज त्या ठिकाणी सांगतायत, या मनाला जाग ठेवा.
नित्य नवा दिस. दिश या शब्दाचा अर्थ होतो नाही का, लोक एक तुकोबारायचं का म्हणून बघा, याचसाठी केला होता टहास, पुढे काय शेवटचा दिवस, असं आहे का?
This
दिस असा शब्द आहे. बरेच लोकांना दिवस म्हणतात. आणि याचा लोकांनी अर्थ काय काढला माहितीये का? एखादा माणूस जर त्या ठिकाणी चोवीस तास दारू पित असेल आणि तू जर एकादशीला मेला तर पुऱ्या गावात त्या बाया चर्चा करतात, बाई काय भाग्यवान आहे, जिंदगीभर पिला. पण एकादशीला तसं नाही, ते तो आमोशाला का मरत नाही, नुसती आमोशा नाही, पोळ्याची शनी आमोशा असू द्या, पण मरता मरता त्याच्या मुखात भगवंताचं नामस्मरण येऊ द्या, तो भगवंताच्या पदाला त्या ठिकाणी प्राप्त होतो. हा त्याचा अर्थ आहे. दिश या शब्दाचा अर्थ होतो क्षण. मराठी वाङ्मयामध्ये इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. मराठी वाङ्मयामध्ये रात्री तुम्ही आमच्या आदरणीय शितोळे महाराजांचं कीर्तन ऐकलं, फार विद्वान व्यक्तिमत्व आहे ते, नाही का? काही काही असं डोक्यावरून गेलं असं कीर्तन सटकून, काय म्हणलं महाराज ना, <laughs> हो हो हो. लोकांना आजकाल कीर्तनामध्ये असं पाहिजे ना, सकाळी चर्चा झाली पाहिजे, काय कीर्तन केलं बाबानं, <laughs> तमाशाची याद नाही आली, तू तमाशात घुसता थिएटरमध्ये नाही का? तर तुम्हाला मी व्यवस्थित अभंगावर बोलण्याचा प्रयत्न करेल. रात्री शितोळे महाराजांचं कीर्तन झालं म्हटल्यावर मला थोडं जड जाईल कीर्तन, नाही का? तरी मी त्या ठिकाणी प्रयत्न करेल तुम्हाला तुमचं समाधान करण्याचा. आणि मला वाटत नव्हतं आज एवढे लोक येतील म्हणून. आज की रात्र वैर्याची रात्र आहे. तुमच्याकडे बरंच शांतता वातावरण आहे, आमच्याकडे असे थवेच्या थवे उभे, <laughs> फुकाची प्यारा भेटती, इकडचे पितीन तिकडचे पितीन, आणि ते सकाळी कोणाला देतील हे त्याचे त्याला माहिती. आता अवघड परिस्थिती आहे. विठ्ठल नहीं बोलूंगा, सांस नहीं छोड़ने का, अन्यथा अनर्थ हो जाएगा. अंदर लो सांस, म्हाताऱ्यानं लगेच श्वास मध्ये घेतला, जब तक नहीं बोलूंगा तब तक छोड़ने का नहीं. गेली लाईन. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वयाची उपाधी दंभ धरण. लेंगिल म्हातार मेलं नाही का? एवढं सोपं नाही ना. योग याग विधी. ज्ञानोबारायांनी सुंदर ज्ञानेश्वरीमध्ये पुन्हा एक ओळी वापरली, इकडे लक्ष द्या. योगाची वाटा जे निघाले गा सुभटा, या दुःखाचा चिवाटा भागा मला. नाथांकडे चला. सकाळी काकडा म्हणतो आपण, शरीर शोषण प्राण निरोध पीडन कुंडलिनी करिमल भंग वायूचा श्वेत तोडून करिवो वनभंग मिसळले परिमुमुक्षु दंग. आता मनाला एवढं अवघड आहे तर करायला किती जड असन. शरीर शोषण प्राण निरोधन म्हणजे हठ योग, गुद पीडन कुंडलिनी कलिमल गण भंग, ऊर्ध्व वायूचा श्वेत तोडून करिवो वनभंग, ब्रह्मरंध्रे मिसळले परिमुमुक्षु दंग. ओम नमो भगवते राम कृष्ण वासुदेवा. काय काय म्हणतील, काय लावलं पुन्हा करणं तंग, कशाला अभंग आहे का? एवढं सोपं नाही मला. संतांनी सोपं सांगितलं नाही का? भेदभाव तोडून घेतला, भेदभाव तोडून घेतला प्रेमाचा गुरु, भेदभाव तोडून घेतला. शुद्ध नाम श्री हरी जय मुखी, शुद्ध नाम श्री हरी जय मुखी, लागला श्री हरी जय मुखी. भेदभाव तोडून घेतला प्रेमाचा गुरुळा, शुद्ध नाम श्री हरीचे निजमुखी लागला चाळा, हरी स्मरणाचे निबले अंकित केले कवी काळा, एका जनार्दनी अखंड सुख सोहळा. ओम नमो भगवते राम कृष्ण वासुदेव, ओम नमो भगवते राम कृष्ण.
हे संतांनी सोपं सांगितलं. मग योग मार्ग एवढा सोपा नाही, लय अवघड आहे, एवढं सोपंच नाही ते. मग ज्ञान मार्ग तोही कठीण आहे. ज्ञान मार्गाने सुद्धा देवाला आकळता येतं. भावेन देवम कलया नरेंद्रो धनेन कांता कपटेन शत्रुम सत्येन मित्रम कृपयाच पुत्रम ज्ञानेन मोक्षम वशमानयति. शास्त्रकार त्या ठिकाणी सांगतायत की ज्ञानानं परमात्म्याची प्राप्त, मोक्षाची प्राप्ती त्या ठिकाणी होते. पण ज्ञान मिळवणं एवढं सोपं नाही. ज्ञान प्राप्ती लागी व्हावी अति नीच, मन तसा उच्च सिद्ध नव्हे, हे एवढं सोपं नाही. मग कर्म मार्ग तो त्याच्यापेक्षा कठीण आहे, नाही का? संतांनी त्याचा निषेध केला. म्हणून या वाटा या वाटा म्हणून या वाटा सूक्ष्म दुस्तर, म्हणून या वाटा या वाटा म्हणून या वाटा सूक्ष्म आली. तुम्हाला मी पहिले कठीण सांगू भक्ती का सोपी सांगू का काहीच नाही सांगू? पहिले सोपी पाहू आपण कशी आहे, नाही पहिले कठीण पाहू. भक्ती कठीण का? तर ऐका, भक्तीचे चार लक्षणं सांगितले. भक्तीचे त्या ठिकाणी भक्तीचं लक्षण, भक्तीचे प्रकार, भक्तीचं फळ आणि भक्तीचा अधिकारी. विडाल विडाल. भक्तीचं लक्षण काय? हेची थोडं भक्ती आवडते देवा, हेची थोडं भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची. अरे हेची थोर भक्ती आवडते देवा. आता संसाराची मायेचा संकल्प सोडणे सोपे कठीण आहे? संसार सोडणं सोपे का कठीण? कठीण आहे. हेची थोर भक्ती आवडते देवा. अरे संसारा संकल्पावी माया संसाराची ठेविले अनंत तैसेची राहावे चित्ते असू द्यावे समाधान. या वृत्तीवर पोहोचणे हे कठीण आहे, म्हणून भक्ती तो कठीण. आता भक्तीचे प्रकार काही ठिकाणी नऊ सांगितले, नऊ विधा काय बोलले ते भक्ती, काही ठिकाणी दहा प्रकार सांगितले. हो, नारद भक्ती सूत्रामध्ये अकरा प्रकार सांगितले. गौरांग प्रभूंनी चौसष्ट अंग सांगितले. आता एवढ्या भक्त्या करणं सोपे का कठीण?
कठीण आहे, म्हणून भक्ती तो कठीण. आता भक्तीचं फळ काय आहे नाही का? सजन कसाया विकू लागे मास, माळ्या सावत्यास उरकू लागे, माळ्या सावत्यास उरकू लागे, माळ्या सावत्यास उरकू. सजन कसाया विकू लागे मांस, सजन कसायाला मांस विकू लागलं, हे आहे भक्तीचं फळ. एवढंच नाही, भगवंत अर्जुनाची बायको झाला, सगळं होता येईल महाराज जगाच्या पाठीवर, पण कोणाची बायको बनता येईल का? पहा तुम्ही, एखाद्याची जर आई मेली ना तर सगळ्या बाया एका आपण पशिनावे. अर्जुनाची बायको झाला, पण अर्जुनाचे केस सुद्धा कृष्ण कृष्ण म्हणायचे. आपलं तोंड म्हणत नाही विठ्ठल विठ्ठल कीर्तनामध्ये, केसातून आवाज यायचा श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी. हो, केसातून आवाज यायचा. मग आता केसातून आवाज येत होता जय जय कृष्ण श्रीकृष्ण, मग किती भक्ती केली असेल. मग एवढ्या याच्यावर पोहोचणं सोपे का कठीण? कठीण आहे. म्हणून भक्ती तो कठीण. आता भक्तीचा अधिकारी कोण आहे? तर भक्तीचा अधिकारी तो आहे नाही का? भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशापास निवारुनी, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता. हे कीर्तनात म्हणणं लय सोपं आहे. ठरलेल्या पाकिटात दोन हजार रुपये कमी करून दाखवा. गावाच्या बाहेर गेल्याबरोबर महाराजचा फोन नाही आला तर माऊली महाराज शेलुदकर म्हणू नका. तुम्ही फक्त ठरवा एकतीस दिन आणि त्यातले वरचे एक कमी द्या आमची पांगडी म्हणून. ते तिथून फोन करतोय, जमलं काय हे हरामखोरा नाही का? फार अवघड आहे. देऊ नये असं नाही आणि घेऊ नये असं बी नाही, परंतु जे एखादं गाव गरीब असेल समजून घ्या, या गावात कमी तर कमी काढून बसाव, इतकेच घेईन तितकेच घेईन, द्यायलाच पाहिजे. आणि आम्ही बी घ्यायलाच पाहिजे नाही का? मला दादाने विचारलं सुखदेव दादानं, आता गाडीत येता येता, आता खरं सांगा, हा विचारच टाइम होता का आता फेटा बांधल्यावर? खरं सांगा, आता मी काय सांगावं बरं त्याला, जास्त सांगा तरी बी टेन्शन, आणि कमी. आता मी कीर्तन सोडून थोडं जाऊ शकत होतो, याला काय करता, अटकली खुटी तुझा जाशील कुठी. काहीच नाही दादा, रातच्या मारायला जेवढे दिले तेवढे द्या मला, मी काय म्हणून. आणि विठ्ठल विठ्ठल.
महाराज तुम्हाला सांगतो, बरोबर बरोबर आहे.
उच्च नीचे काही नाही बघ.
मला जाणवलं निघून पण तुम्हाला इथं राहणे दोन तीन दिवस. आणि तुम्हाला खरं सांगू महाराज, मला बत्तीस वर्ष झाले कीर्तन करायला लागून. मी आतापर्यंत कार्यक्रमाचा ठराव केलेला नाही. आणि मला एक विश्वास आहे, माझ्या हातून देवानं जेवढे सामाजिक कामं करून घेतले तेवढे पन्नास पन्नास हजार रुपये घेणाऱ्या महाराज लोकांकडून बी करून घेतले नसते देवा. मला काही कमी नाही पडले. नाही का? तुम्हाला सांगतो, आता दादा मला पाकिट आलं की सकाळी वाळूच्या गाडीवाल्याला मला पाकिट द्यावं लागणार आहे. कुठे आहे महाराज? तिथं कामं दोन कोटी पस्तीस लाखाची कामं चालू आहे महाराज. आता हातात घेतलेले मी दोन कोटी पस्तीस लाखाचे, कोणाला काही मागितलं नाही. मी आता परवा एक हे टाकलं, दररोज शंभर लोक जेवतात आमच्या संस्थांमध्ये. आता रवी महाराजांचं मामाचं गाव आहे, तुम्ही विचारपूस करू शकता त्यांच्याकडे. दररोज पन्नास ते शंभर लोक जेवतात. आतापर्यंत माझी पत्नी स्वयंपाक करायची, आता आम्ही आचारी ठेवावं लागले, मला इलाज नाही त्याला, आम्ही तर जाऊ देत नाही. पण मी आतापर्यंत कार्यक्रमाचं कुठं मानधन ठरवलेलं नाही. पण नाही ठरवण्यात लोक काय त्रास देतात हे फक्त माझ्या जीवाला माहिती आहे. त्याचं कारण सांगतो, लाईव्ह चालू आहे, युट्यूब एक आहे. हा टाका टाका, आपलं काही म्हणणं नाही. हे टाकलं की ते जप्त होऊन जातं ते मटेरियल. आणि विठ्ठल विठ्ठल, माझे वडील जोपर्यंत आहे तोपर्यंत म्हणणार नाही. पुढे मला मी टेन्शन न महाराज कार्यक्रम बंद केले. एकशे बारा कीर्तन मी फक्त वैतागामुळे बंद केले. मला नको म्हटलं, मला कीर्तनच नाही करायचे. काय होतं माहितीये का, बाहेर लोक देतात, काय देतात ते माझं मला माहिती आहे. गावात लोक अंदाज काढतात आमच्या, माऊली किती कीर्तन आहे महिन्यात? पस्तीस. पस्तीस गुणीला कमीत कमी अकरा हजार, बरोबर इतके. काय करावं लोकांना ऐका, तसं काही नाही. पण महाराज खरं सांगू का, हिंदू धर्माला आज चांगले दिवस आहे, पण बौद्ध धर्माचा विचार जर केला तर बौद्ध धर्माची भंतीजी आपल्या धर्माच्या कार्यासाठी लोकांना त्रास देत नाही पैशा करता. मुस्लिमांचे मौलाना आपल्या धर्म कार्य करण्यासाठी त्यांच्या लोकांना त्रास देत नाही. ख्रिश्चन.